अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो, हीच महाराजांचरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझ्या यूट्यूबमध्ये सगळ्यात जास्त एका व्हिडिओबद्दल मला विचारण्यात आलं काही का ताई पशुपती व्रत कसे करायचे. तर मी तुम्हाला एक सांगते, पशुपती व्रत ज्यांनी ज्यांनी केले आहे सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहे. आता पशुपती व्रत कसे करायचे याच्या आधी पशुपती व्रत का करावे त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहोत आपण. सगळ्यात महत्त्वाचं, पशुपती व्रत का करावे एक लक्षात ठेवा. अशा म्हणजे असेही माझे स्वामी भक्त आहे की ज्यांच्या आयुष्यात खूप अडचणी चालू आहे, खूप संकट आहे, त्यांना काय करावं सुचत नाहीये. म्हणजे अशा पण महिला आहे की ज्यांचं डिवोर्सपर्यंत आलेलं आहे, लग्न जमलेलं मोडतं, म्हणजे लग्न होत नाही, मुलं बाळं होत नाही, एखादी तुमच्या लग्नाशी रिलेटेड म्हणजे तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं पटत नाहीये, तुम्ही माहेरी आलेले आहात, डिवोर्सपर्यंत केस गेलेली आहे, खूप म्हणतो ना की खूप कर्ज आहे, त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाहीये. मार्ग मिळत नाहीये याचा अर्थ देव वरतून येऊन तुम्हाला काही त्या कर्जातून नील करणार नाहीये, पण त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाहीये. आणि एखादं आपत्कालीन दुःख येतं आणि आपत्कालीन संकट येतं ना की त्याच्यातून काही केल्याने आपण सुटत नाही. जसं आपण म्हणतो ना, एक खड्डा भरण्यासाठी दुसरा खड्डा खोदतो आणि तो भरण्यासाठी तिसरा खड्डा करतो, तर हे असे खड्डे आपले वाढतच चालले आहे. ह्या तुमच्या सगळ्या समस्यांवर एक असं प्रभावशाली सेवा म्हणल मी, प्रभावशाली व्रत आहे ज्याला पशुपती व्रत म्हणतात. आपल्याला माहिती आहे भोलेनाथ हे सांब सदाशिव आहे, अतिशय भोळे आहे, भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून धावून येणारे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की पशुपती व्रत कधी करावे. मला एक सांगा, आपत्ती जेव्हा आपल्या आयुष्यात दुःख येतं तेव्हा कधी सांगून नाही येत, ते कधी कुठे केव्हाही येतं. तसं सांगेल की तुम्हाला जर पशुपती व्रत करायचं असेल तर अर्थात तुम्ही ते कधीही कोणत्याही पक्षातील कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पक्षात तुम्ही पशुपती व्रत करू शकता. असं नाही की तुम्ही श्रावणातच करावे, तुम्ही उद्याला पण करू शकता. म्हणूनच मी आज व्हिडिओ केला आहे. एक सांगायचं आहे, हे जे व्रत आहे जे कोणी श्रद्धेने करतं त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच, एवढा प्रभावी हे व्रत आहे. 5 सोमवार हे व्रत करायचे आहे. फक्त एक सांगायचं, यथाशक्ती यथाभक्ती, मनात भाव असावा, नक्कीच भोलेनाथ आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतील, यात काही शंका नाही. आता हे व्रत कोणत्याही सोमवारी करायचे आहे. ह्या व्रताचे व्रत करणं खूप सोपं आहे, पण याचे नियम आहे जे कटाक्षाने पाळायचेच आहे. नियमांवर तुम्ही लक्ष द्या, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, हे व्रत मंदिरातच करायचं. आता तुम्ही म्हणाल ताई मंदिरातच का करायचं? आपल्याला माहिती आहे घरी केलेली सेवा आणि मंदिरात केलेली सेवा याच्यात खूप फरक असतो. असं म्हणतात की मंदिरात केलेल्या सेवेमध्ये किंवा भोलेनाथांची जेव्हा आपण सेवा करतो आहे, हे पशुपती व्रत मंदिरात केल्याने याचं फळ खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळतं आणि मंदिरात जेव्हा ही सेवा करते तेव्हा खूप पॉझिटिव्हिटी आपल्यात येते आणि घरात केल्यानंतर अर्थात फरक पडतो. मंदिरात नेहमी आरती, मंत्र, स्तोत्र, आरत्या चालू असतात, तेवढी पॉझिटिव्हिटी असते. घरात त्याचं प्रमाण जरा कमी असतं. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे मंदिर नाहीये, तर हे व्रत तुम्हाला मंदिरातच करायचं आहे, दुसरं कुठेही नाही, मंदिरातच तुम्हाला हे व्रत करायचं आहे. याच्या अटी मी तुम्हाला नंतर सांगते, आता मी तुम्हाला फक्त विधी सांगते. 5 सोमवार तुम्हाला हे व्रत करायचे आहे. सकाळी उठून प्रत्येक सोमवारी सकाळी उठून शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करा, पांढऱ्या कलरची साडी, कुर्ताज काय असेल ते तुम्ही पांढरे शुभ्र पांढरे वस्त्र तुम्ही परिधान करा. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे पांढरे वस्त्र नाही, तर असं करू नका. एक तरी कुर्ता आपल्याकडे असतोच, एक तरी साडी आपली, थोडासा पांढरा कलर किंवा मरून जो असतो ना क्रीम <coughs> ऑफ व्हाईट कलर, तोही चालेल. तर सकाळी उठून शुचिर्भूत होऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात जाताना आपण जेव्हा श्रावण महिन्यात महादेवाच्या मंदिरात जातो आणि जेव्हा त्यांची आराधना करतो, त्यांची सेवा करतो, तेव्हा काय काय घेऊन जातो? पाणी घेऊन जातो. त्याच्याबरोबर पंचामृत पाहिजे. पाणी, पंचामृत कंपल्सरी आहे. पाणी, पंचामृत, दूध ह्या 3 गोष्टींचा भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. परत एकदा सांगते, पाणी, पंचामृत, पाणी, पंचामृत, दूध, बेलपान. बेलपान भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. 108 बेलपान असलं तर अतिशय उत्तम, नाही तर यथाशक्ती जेवढे बेलपान तुम्हाला अवेलेबल असेल तेवढे तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्याच्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फळ आपल्याला माहिती आहे जे भगवान शंकरांना प्रिय आहे. धोत्र्याचं फूल भेटलं तरीही चालेल, फळ भेटलं तरी चालेल, <coughs> फूल नाही भेटलं तर कोणतंही पांढरं फूल आपण घेऊन जाऊ शकता. गंगाजल महत्त्वाचं आहे. जसं पंचामृत महत्त्वाचं आहे तसं गंगाजल प्रत्येकाच्या घरात असतं, नाही तर तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानात गंगाजल मिळून जाईल. त्याच्याबरोबर भस्म घेऊन जायचं आहे आपल्याला. फुलवात सकाळी एकच फुलवात तुम्हाला घेऊन जायची आहे. यथाशक्ती अभिषेक करायचा आहे, कापूर घेऊन जायचा आहे. एखादं फळ जे घरात अवेलेबल असेल, फळ तुम्ही कोणतंही घेऊन जाऊ शकता, एखादं फळ जे घरात अवेलेबल असतं. असं केल्यानंतर जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा आधी पाण्याने, नंतर दुधाने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने असा भगवान शिवशंकराचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय ह्या दोन मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बाकी इथे कुठलाही ग्रंथ, कोणतंही असं त्याचं ग्रंथ नाहीये, पुस्तक नाहीये, फक्त तुम्हाला तिथे जाऊन ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय ह्या दोन मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
हे सगळं झाल्यावर तिकडे बिल्वपत्र तुम्ही अर्पण करा, धोत्राचं फूल अर्पण करा, भगवान शंकरांना भस्म लावा. हे सगळं झाल्यावर ते ताट तुम्हाला घरी घेऊन यायचं. घरी आल्यानंतरच तुम्हाला फलहार करायचा आहे. आधी जेव्हा जाल तेव्हा फलहार करायचा नाही, म्हणून सकाळी उठूनच तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिकडून जाऊन आल्यावर मग फलहार करायचा आहे. सकाळी फलहारच करायचा आहे. फळं तुम्ही कोणतेही खाऊ शकता, फळांना बंधन नाहीये. ह्या सोमवारी म्हणजे जेव्हा तुम्ही 5 सोमवार करणार असाल तर त्या 5 सोमवारी तुम्हाला सकाळी मिठाचं किंवा तिखट काहीच खायचं नाही, फलहारच करायचा आहे. हे झाल्यानंतर दिवसभर तुमचं मन जेवढं शुद्ध आहे त्याच्याबद्दल म्हणजे तुमचं शरीर जेवढं शुद्ध असतं तेवढं तुमचं मन शुद्ध ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचा कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, वाईट बोलायचं नाही, फक्त ओम नमः शिवाय ह्या मनातून जप करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर प्रदोष समय आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण प्रदोष व्रत करतो तेव्हा आपण प्रदोष समयीच त्यांच्या भगवान शंकरांची पूजा करायची असते. आणि जेव्हा पशुपती व्रत तुम्ही करत असाल तेव्हाही तुम्हाला संध्याकाळीही भगवान शंकरांची पूजा करायची असते. जे ताट तुम्ही सकाळी घेऊन गेले आहे ते ताट तसंच ठेवायचं, संध्याकाळी तेच ताट उचलायचं, परत घेऊन जायचं. पण त्या ताटामध्ये 2 गोष्टी तुम्हाला ॲड करायच्या आहेत. ते आहे, तुम्ही जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात जाल तेव्हा तुम्हाला घरातून बनवलेलं एखादी स्वीट डिश, एखादा गोड पदार्थ तुम्हाला घेऊन जायचा आहे. तुम्ही शिरा घेऊन जाऊ शकता. ह्या 5 सोमवारमध्ये तुम्ही कधी शिरा घेऊन जाऊ शकता, तुम्ही मिठाई घेऊन जाऊ शकता. फक्त एक सांगायचं आहे, शेवटच्या दिवशी 5व्या दिवशी याचं उद्यापनाला पण काहीच नाही, खूप साधं उद्यापन आहे. शेवटच्या दिवशी फक्त तुम्हाला शक्य असेल तर चुरमा, आपल्याला माहिती आहे चुरमा करतो, चुरम्याचा काला आपण करतो, जे तूप गुळ आणि चपातीचा काला असतो तो भगवान शंकरांना अतिशय प्रिय असतो, म्हणून तो तुम्हाला शेवटच्या दिवशी घेऊन जायचा आहे, बाकी काहीच नाही. आणि यथाशक्ती एखाद्या गोरगरिबाला तुम्हाला दान करायचं आहे. 100 रुपये करा, 50 रुपये करा, 21 रुपये करा, यथाशक्ती करा. गोरगरीब असेल तर त्यांना दान करा. तर 5ही सोमवार तुम्हाला गोड काहीतरी संध्याकाळी गोड घेऊन जायचं आहे. त्याच्याच बरोबर 6 तुम्हाला दिवे घेऊन जायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं 6 दिवे. पहिल्या सोमवारी तुम्ही जे 6 दिवे घेऊन जाणार असाल, मग तुम्ही कणकेचे करा, तुम्ही पणत्या घ्या किंवा बाजारात जे छोटे छोटे दिवे मिळतात बघा ते तुम्ही आणून ठेवा. पहिल्या सोमवारी जर कणकेचे दिवे घेऊन गेले तर पुढच्या 5ही सोमवार कणकेचेच दिवे घेऊन जा. शुद्ध गायच्या तुपाचा त्याच्यात दिवा लावायचा आहे आणि ते घेऊन जायचे आहे. किंवा जर तुम्ही पहिल्या सोमवारी जर तुम्ही जर पणत्या घेऊन गेल्या तर नंतरच्या 5ही सोमवार पणत्याच घेऊन जायचं आहे. हे त्याचे नियम आहे. पहिल्या सोमवारी आता जर तुम्ही एखादा प्रसाद घेऊन गेले, शिराचा प्रसाद घेऊन गेले आणि जर हे 6 दिवे घेऊन गेले तर तिथे जाऊन परत भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला दूध, जल, अभिषेक काय जे असेल, पाणी, पंचामृत यांचा अभिषेक करायचा आहे.
जेव्हा तुम्ही वाटीत प्रसाद घेऊन जाता, घरातून त्याचे 3 भाग करायचे नाही. तो वाटीतला प्रसाद जेव्हा तुम्ही मंदिरात घेऊन जाता त्या मंदिरातच भगवान शंकरांच्या समोर त्याचे 3 भाग करायचे. 2 भाग भगवान शंकरांसमोर ठेवायचा, एक भाग जो प्रसादाचा एक भाग आहे तो घरी घेऊन यायचा. 3 वाटे करायचे, 2 देवासमोर ठेवायचे, एक आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. आणि हे जे 5-6 जे दिवे आहेत हे तुम्हाला 5 दिवे भगवान शंकरांच्या पिंडीसमोर लावायचे आहे. आणि एक जो दिवा आहे, एक दिवा तुम्हाला जेव्हा तुम्ही घरात प्रवेश कराल, जेव्हा तुम्ही पूजा करून याल, घरात प्रवेश कराल, प्रवेश करण्याच्या आधी तुमच्या उजव्या बाजूला, दिशा वगैरे नाही, तुमच्या उजव्या बाजूला, तुमच्या उजव्या हाताला, आता तुम्हाला इथे उलटा वाटत असेल, तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि नंतर घरात प्रवेश करायचा आहे. एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही वरण भात भाजी पोळी काय असेल ते घरात तुम्ही खाऊ शकता. दोन्ही टाईम तुम्हाला फलहार घ्यायची गरज नाही. सकाळीच फलहार घ्यायचा, सकाळी फलहारच घ्यायचा, एक तुम्हाला सांगते त्याचा तो नियम आहे. संध्याकाळी तुम्ही भाजी पोळी वरण भात भाकरी काय असेल ते तुम्ही खाऊ शकता. पण जो तुम्ही 2 नैवेद्याचे 3 भाग केलेले आहे, जो मंदिरात ठेवलेला आहे त्याचा एक भाग तुम्ही आधी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा, घरच्यांना पण थोडा थोडा द्यायचा. आपल्याच घरात तो प्रसाद जाईल याची काळजी घ्यायची आहे. एक घास तुम्ही घ्या, बाकीच्यांना थोडा थोडा द्या आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. आधी ते जो तुम्ही शिरा घेऊन जाणार आहे शिऱ्यावर आधी उपवास सोडायचा आणि नंतर भाजी पोळी वरण भात काय असेल ते खायचं. तर तुम्हाला नियम मी सांगितले, अजून एक काही काही नियम आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हे जे व्रत आहे हे मंदिरातच करायचं. पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या मंदिरात जाणार आहे नंतरचे 5 सोमवार त्याच मंदिरात तुम्हाला जायचं आहे, दुसऱ्या मंदिरात जायचं नाही. आता तुम्ही म्हणाल ताई सगळ्या महादेवाचे मंदिर तर एकच आहे, पण हा त्याचा नियम आहे की पहिल्या दिवशी तुम्ही ज्या भगवान शंकरांच्या मंदिरात जाणार असेल पुढचे 5 सोमवार तुम्हाला त्याच मंदिरात जायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ज्या घरात पहिल्या सोमवारला सुरुवात केली आहे पुढचे 5 सोमवार तुम्हाला त्याच घरात करायचं आहे. कारण आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा ताई आमचं आता रेंटचं घर आहे, आम्ही दुसऱ्या घरात शिफ्ट होणार आहे, चालते का? ते चालेल. पण ह्या पशुपती व्रताला तुम्हाला पहिल्या सोमवारी तुम्ही जर रेंटच्या घरात सेवा करत असाल तर पुढचे 5 सोमवार त्याच घरात सेवा करायची आहे. किंवा जर तुम्ही पहिल्या सोमवारी जर तुमच्या माहेरी सेवा करत असाल तर 5 सोमवार तुम्हाला माहेरीच सेवा करायची आहे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला पालन करायची आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला मी दिव्यांचं पण सांगितलं की पहिल्या सोमवारी जे दिवे घेऊन जाणार असाल तेच दिवे तुम्हाला दरवेळेस घेऊन जायचे. म्हणून मी तुम्हाला सांगेल कणकेचेच दिवे करा की जेणेकरून आपल्याला दर सोमवारी तेच घेऊन जाता येईल. त्याच्याच बरोबर सकाळी फलहार करायचा आहे, संध्याकाळी तुम्ही काहीही खाऊ शकता.
<coughs> प्रदोष काळी तुम्हाला परत एकदा भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला पूजा अर्चा करायची आहे. एकच मंदिर असावं. आता हे सगळं झाल्यानंतर सगळे नियम तुम्हाला मी सांगितले. कुठल्याही व्रताचं आपण जेव्हा सुरुवात करतो यथाशक्ती यथाभक्ती करायची असते. प्रत्येक सोमवारी जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाल तेव्हा भगवान शंकरांना मनोमन प्रार्थना करून आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहे त्याच्या भगवान शंकरांना सांगायचं आहे आणि याच्यातून मला लवकरात लवकर मार्ग दाखवा ही पण प्रार्थना करायची आहे. हे व्रत खूप सोपं आहे, फक्त याचे काही नियम आहे जे तुम्हाला तंतोतंत पाळायचे आहे. ताई मग हे चालेल का, ते नाही, जे सांगितलं तेच होणार आहे आणि तेच तुम्हाला नियम पालन करायचं आहे. आणि मी खूप लोकांकडनं ऐकले की महाराजांच्या कृपेने आणि भगवान शंकरांच्या कृपेने हे व्रत जे जे करतं त्यांच्या मनोकामना पूर्ण होतातच. खूप प्रभावी असे हे पशुपती व्रत आहे. लवकरच मीही करणार आहे, मी केल्यावर तुमच्या बरोबर नक्की शेअर करेल. पण मी तुम्हाला सांगाल, जर खरंच महिलांनो तुमचा संसार जर तुटायवर आलेला आहे, जर तुमच्या आयुष्यात खरंच दुःख संकट आहे तर ह्या व्रताला सुरुवात करा. शेवटी जिथे श्रद्धा असते, जिथे भाव असतो, तिथे प्रत्येक देव आपल्या हाकेला धावून येतो, यात काही शंका नाही. तुमच्यात जर शंका असेल तर सेवा करू नका, पण जर तुम्ही निस्वार्थी मनाने भगवान शंकरांची तुम्हाला आराधना करायची असेल, सेवा करायची असेल तर नक्कीच करा. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा भगवान शंकर नक्कीच पूर्ण करतील, यात काही शंका नाही. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी आणि भगवान शंकरांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.